मित्रांनो नमस्कार, आपण पाहतात ALFAAZ TIMES Marathi. आज आपण आलो आहोत भोरमधील राजवाडा चौकमध्ये. भोर शहर आणि भोर तालुका या ठिकाणी महावितरणाचा भोंगळ कारभार आणि महावितरणाचा जो चाललेला लाईटचा लपंडाव याला कंटाळून त्रस्त नागरिकांनी आपल्या लोकसेवक यांच्याकडे धाव घेतली आणि आज भोर तालुका काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात आलेले आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी हे आंदोलन आंदोलनाचा आपल्याला भाग पाहायला मिळणार आहे. ALFAAZ TIMESसाठी किरण अंबिगे, भोर.
या अधिकाऱ्यांची अकलपट्टी, या अधिकाऱ्यांची अकलपट्टी.
अरे एमएससीबीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. एमएससीबीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
चोवीस तास निरंतर वीज पुरवठा, चोवीस तास निरंतर वीज पुरवठा. मुजोर अधिकाऱ्याची बदली, मुजोर अधिकाऱ्याची बदली, उपकार्यकारी अभियंत्यांची बदली, उपकार्यकारी अभियंत्यांची बदली. युवक काँग्रेस, अरे युवक काँग्रेस, अधिकार असो, धिक्कार असो, अधिकार असो, धिक्कार असो. शेतकऱ्यांना वेठीस धरणाऱ्या प्रशासनाचा, शेतकऱ्यांना चोवीस तास वीज, शेतकऱ्यांना चोवीस तास वीज.
युवक काँग्रेस जिंदाबाद. संग्राम थोपटे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शेतकऱ्यांना चोवीस तास वीज मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांना चोवीस तास वीज मिळालीच पाहिजे. भारनियमन रद्द झालंच पाहिजे. भारनियमन रद्द झालंच पाहिजे. भारनियमन रद्द झालंच पाहिजे.
व्यापलेला आहे. त्याचप्रमाणे शेतकरी भागामध्ये व्यापलेला असताना या भागामध्ये आपण वीज पुरवठा सुरळीत होत नाही आणि अशा अशा वीज सुरळीत न करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या खऱ्या अर्थाने बदल्या होण्याचा आज हा महेशदादा असेल, शैलेशदादा असतील किंवा विठ्ठलदादा असतील आणि सर्वच कार्यकर्ते या युवक युवक काँग्रेसच्या वतीने आज हे आंदोलन छेडलं गेलेलं आहे.
काँग्रेस भोर तालुका युवक काँग्रेस आणि भोर तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीनं, भोर विधानसभा युवक काँग्रेसच्या वतीनं सातत्यानं तालुक्यामध्ये विजेचा होणारा निर्माण होणारा प्रश्न, सातत्यानं होणारा लोड शेडिंग आणि यामुळे शेतकऱ्यांचे छोटे मोठे उद्योग उद्योजकांचे जे हाल होत होते, जो त्यांना नाहक त्रास होत होता, त्या सर्वांचा निषेध म्हणून पुणे जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी मागणी केली आहे की या चोवीस तास वीज पुरवठा झाला पाहिजे. उपकार्यकारी अभियंता उपकार्यकारी अभियंता यांची बदली ही या ठिकाणी त्वरित झाली पाहिजे. जोपर्यंत बदली होत नाही तोपर्यंत हे आंदोलन याच ठिकाणी आम्ही सर्वजण ठिय्या मांडणार आहोत. ही जागा आम्ही सोडणार नाही. जोपर्यंत बदलीचं पत्र मिळत नाही तोपर्यंत ही जागा आम्ही सोडणार नाही.
लोड शेडिंगचं पण सांग.
भागामध्ये आणि संपूर्ण तालुक्यामध्ये जे load shedding M S C बीच्या वतीने चालू आहे ते त्वरित थांबलं पाहिजे. शेतकऱ्यांना निरंतर चोवीस तास वीज ही मिळालीच पाहिजे, ही आमची सर्वात जास्त प्रमुख मागणी आहे. आणि कुठल्याही प्रकारची एम एस सी एखादी अडचण विजेच्या संदर्भात निर निर्माण झाली तर तिचा न निपटारा हा लवकरात लवकर केला जावा, ही आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे.